फसतोय त्याचं नाव त्यांनी ते कुणबी म्हणून त्याला जे काही नाव दिलं होतं कुणबी म्हणजे त्यांच्याकडून आपल्याला शेतसारा वसूल करायचा. मग ते ते जे दाखले बनले त्या दाखल्याच्या अनुसरून दरवर्षी त्यांच्याकडून शेतसारा वसूल करायचा. काही लोकांनी शेतसारा आता आपलं आपल्याकडे असं जसं टॅक्स वसुली आपलं चोरायचं काम, तसं काही लोकांनी मुद्दामून त्याच्यात असलेले नावं आपले वगळून घेतले. ऍक्च्युली कुणबीचं ते टायमाला जे काही नोंदी झाल्या होत्या त्या करेक्ट होत्या सगळ्या, परंतु काही लोकांनी आता आपल्याकडून टॅक्स शेतसारा घेतला ना, मग त्यांनी असं नाव काढून घेतलं त्या म्हणजे ते निसार जे ते त्यांच्याकडे शेतसारा वसूल करायला जात नाही, त्यांच्याकडे जी यादी यायची त्या पद्धतीने ते शेतसारा वसूल करायचे.
धनु शॅम्पू दे.
म्हणून काही जे ऍक्च्युली वंचित आहेत त्यांचे नाव सुद्धा त्याच्यात आले नाही, हे त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून आपण त्या त्या नोंदीला आपल्याला मॅच करणं हे गरजेचं आहे.
ते मॅच
हॅलो,
मोठा आधार आहे ते.
आधार आहे तो, आधार आहे, आपण त्याच्याच पद्धतीने लढतो.
हम्म.
हा, उतरलं मी तुम्हाला कळवतो.
एक असा आधार आहे की तुम्ही जसं म्हणलात ना, सावंत साहेबांना बी अं, प्रमाणपत्र केली होती त्या शासकाने जाहीर केलेलं की या मराठवाड्यातल्या पूर्वीच्या पाच जिल्ह्यात किंवा निजाम राजवट जशी बुलढाण्यापर्यंत होती तर सोलापूरच्या काही कोपऱ्यात इथपर्यंत कुणबी होती. ही त्याचं लिखित आहे. शासक त्यावेळेस लिखित करायचा. जरी इंग्रज पलीकडच्या पट्ट्यात होते विदर्भात, इकडच्या पश्चिम महाराष्ट्रात, तरी त्यांचं केंद्र त्या शासक कुणीही असा, पण लक्ष मात्र ते ठेवायचं, कारण त्यांना जास्त खायची सवय होती. ते त्यांच्या एका या बांधाच्या बाजूला सुद्धा येत होती, त्यांचा बांध नाका तुम्हाला. त्यामुळे इकडचा सुद्धा लेखाजोखा इंग्रज ठेवायचा. आता इंग्लंडच्या लायब्ररीत महाराष्ट्रातले खूप काही पुरावे, पण त्याला देत नाहीत म्हणून त्या भागात नको जायला आपल्याला. पण हे गॅजेट आता सांगतो की मराठवाड्यात कुणबी, मग नुसतं ह्या शासकानं ते लागू करायचे. हा जी मराठा आहे, उदाहरणार्थ मराठवाड्यातला हा कुणबी आहे, हा त्याच्यासाठीचा आधार. नवीन तुम्हाला शुद्धीपत्रक काढायला लागेल, एवढंच करावं लागेल त्यासाठी, किंवा आणि काही एखादी प्रक्रिया असली तर ती आहे. किती सोपं. आता मराठवाडा लोक घेऊन असेल तुम्हाला काय म्हणजे जे आहे ते तुम्ही ते डुप्लिकेट नाही करायला, समजून घ्या अगोदर तुम्ही ते डुप्लिकेट नाही करायला की जेणेकरून तुम्हाला कोणी नाव ठेवलं. जसं की मी इथं नाही राहत, मी मुंबईला असतो, पण माझं पडी घर इथं पूर्वी, माझं पडी घर इथं हक्काचं. तसं ते देता म्हणजे पण ओबीसीला धक्का लागत नाही. माझं पडी घर मराठवाड्यातलं तुम्ही मला शोधून दिलं, मी मुंबईतून इथं आलो तुमच्या आश्रयानं, तर मला मला माझं घर आहे पण पडी घ्या तर ते मला घ्या. मग इथले महापौर उदाहरणार्थ तुम्ही आहेत, तुम्हाला काय अधिकार होता मला पडी घर देणं? मग ते नवीन माझ्याकडून तुम्ही टॅक्स भरून घेतला तर तुम्हाला जे जे काय करायचं आणि मग ते माझं पुन्हा जसं तसं मला मोजून ते तुम्ही माझं पडी घर माझ्या ताब्यात दिलं. तसं ते एक प्रकारचं आता तिथं त्या हैदराबाद संस्थानला ते गॅजेट पडून आहे सध्या असं समजायचं, म्हणजे आमचं सोन्याचे खजान आहे पण ती पडून आहे, फक्त तुम्ही ती घ्या म्हणून म्हणून घेताय ना आम्हाला, म्हणजे शासक तुम्ही येतात. तुम्ही जर म्हणलात
इकडच्या त्या नोंदी काढल्या, मग असं ते वाराळातून मुंग्या निघल्यासारखं ते सगळं त्या नोंदी निघल्या. म्हणून ते आपण जे शोधलं ना तर त्याचा खऱ्या अर्थानं फायदा समाजाला झालेला आहे. आणि आणखीनही काही नोंदी ज्या आहेत आताही निघत आहेत, खूप निघत आहेत.
खूप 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 निघाल,
त्या ज्या निघतील ना,
चालूच आहे ना काम.
खूप निघाल.
ज्या ज्या निघतील ना तर ते सरकार करायचं ना
समितीला
मुदतवाढ.
सर- सरकारला तर त्याचं बंधनकारकच आहे.
त्या समितीला मुदतवाढ बी दिली.
मुदत वाढत देतो.
तुम्ही एक वर्षाचं करा तेवढं त्या समितीला.
त्याला ते कसं इथं ते टप्प्याटप्प्याने तीन तीन महिने द्यावं लागतं.
ते तीन तीन महिन्याचं टाका ना कारण ते इतक्या निघायला लागल्या त्यांच्या प्रयत्नाने आणि ते कायमस्वरूपी ते कायमस्वरूपी एवढं गॅजेट लागू केले नाही. तीन आहेत, बा सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि हैदराबाद. याच्यात कोण की तुम्ही अतिरिक्त केलं किंवा तुम्ही बळाचा वापर केला सत्तेचा, हे म्हणायचं काम नाही. म्हणजे हे सजेशन मी देऊ नये तुम्हाला कधीच, पण तुम्हाला ते अधिकार आहे की हाय हे कसं काय घेऊन देत नाही तुम्ही, हे बोलता येते तुम्हाला. हाय ते कसं काय?
मग आता तुम्ही हे सांगा ना, आम्ही काढले ना.
हा, मी कधी नाही म्हणलो. अहो, मी आजही म्हणतो मी.
ते मी हे बोललो, अं, आठ लाख साडेआठ लाखाच्या नोंदीपैकी ऑब्जेक्शन पैकी साडेसहा लाख क्लिअर झालेले आहेत, अजून अडीच लाख आहे, बरोबर आहे ना? तुम्ही तातडीने करायची सूचना दिलेली आहे, बरोबर. आणि पुढचा विषय झाले. हा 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 हो, बरोबर बरोबर. हा हो, मंगळवारी मी ते भुमरे साहेब आणि शिरसाट साहेब तिकडे आहे. मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये आपण हा विषय परत आपण बोलू. देतो, ते देतो.
हा, राईट हिशोब आहे.
तुम्ही सांगितलं मागितलं असं
होय. हो. बरोबर. हो. बरोबर. Hello hello.
Network नाही, प्रवासात.
हरिओम.
प्रवासात येते.
अरे
हम्म.
बोला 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 चालू.
नाही कट. ते म्हणाले
आंध्राच्या सीएमशी बोलले तुम्ही
आता मी आणि कुंबळे साहेबांची चर्चा करत होतो तुमच्या फोनच्या वेळी.
बोलले.
मी आज संध्याकाळी सीएम साहेबांशी देखील बोलून घेतो. आम्हाला जरी जायची आवश्यकता असेल हैदराबादला तर मी कुंबळे साहेब साहेब जाऊन येऊ. म्हणजे मुख्यमंत्र्यांना तिथे जाऊन जरी विनंती करायची असेल.
नाही नाही ते करावं बाबा, खरंच सांगतो, कल्याण होईल समाजाचं. ते समाज डोक्यावर घे, काय करायचं नाही आम्हाला. मी तर पहिल्यापासून म्हणतोय या समाजाचं कल्याण व्हावं म्हणून ही धावपळ. तुम्ही असं हैदराबादला इतके स्पीडने गेले, आता शंभूराज साहेब म्हणले, सीएम साहेब आंध्राच्या मुख्यमंत्र्याला बोलले, मग एवढं जर स्पीड घेतलं गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण आम्हाला तर कुठं अपेक्षित आहे. तेच करू लागा हेच म्हणून सांग, तुम्ही जेवढं पळता तेवढं इकडं लोकांचं कल्याण. आणि हेच लोक डोक्यावर घेऊन नसते, आम्हाला कुठं राजकारण करायचं आणि काय करायचं. मग ते मग थोडी थोडी केली का मग तेच.
पुढे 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 बी उत्तर
हा. त्यांनी ते आता सांगितलं खूप पॉझिटिव्ह, इतकी धावपळ झाली तर आता होऊन जाईल का, इतके दिवस व्हायला नसते गेले, लय स्पीड म्हणून त्यांनी जे आता पूर्ण
नाही नाही आचारसंहितेमध्ये नाही हलतात, कुठं कुठंच नाही हलतात.
तीन महिने असेल
ते पहिले आता ते बाकीचे सगळ्या इलेक्शन तुम्हाला माहिती आहे, सगळ्या प्रोसेस करणं
हा बोला. एक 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 मिनिट.
हा रे साहेब, हो
मिठ्ठू आहे मिठ्ठू.
हा बरोबर,
पाच वाजता.
हो हो हो. ते दोन दोन दिवस नाही, तुम्ही चार दिवस घ्या, काय आम्हाला म्हणणं नाही. फक्त याला दोन जोडे करायचे साहेब. आणखी ते व्हॅलिडिटी बरोबर नोंदी शोधायला जे आहेत ना त्यांच्याकडे अभ्यास कमी आहेत, ते जर वाढून देऊन त्यांचं मनुष्यबळ वाढवायचं, नोंदी जास्त शोधल्या पाहिजेत. हो, स्थानिक सुद्धा जिल्ह्या जिल्ह्याच्या सुद्धा. आणि वंशावळ समितीची तीस तारखेला मुदत संपली, ती ती वाढवावं लागते, नसतं वंशावळ जुळीता येणार त्यांना, ते होणं लगेच.
ती वाढवायची.
हे रेकॉर्ड तपासा ना राजे साहेब, हे रेकॉर्ड तपासायला हायगाई करतात काय अधिकारी.
हे प्रवासाचे.
आवाज हा येतो रे साहेब, आवाज येतो, आवाजच येत नाही. हा येतो येतो आता. हो हो ठीक आहे. फक्त एक आणखी सूचना की त्यांना द्या, काल दिल्या तशाच की रेकॉर्ड तपासा सगळे. हे रेकॉर्ड सब रजिस्टर तपासत नाहीत, नुसते पीक पाणी अहवाल तपासायला लागले, फक्त पीक पाणी अहवालच तपासतात. ते ते चौतीस गाव नंबर तपासायला लागले तेवढंच तपासतात, बाकीचं हात नाही लावत घालत नाही म्हणजे. आता बीड जिल्ह्यात परवाच्याला वीस हजार नोंदी सापडल्या, तर ते ग्राह्य धरत नाहीत. मग ते जर सांगितलं समजा आमच्या आयुक्त साहेबांना किंवा मग शिंदे समितीला, त्या ग्राह्य धरते, मी आमचे डाटा देतो, म्हणजे अख्खा बीड जिल्हा आता कुणबीत जाऊ शकतो ते वीस हजार नोंदीवर कालच्या उर्दू भाषेत सापडल्या त्या. जी जी ठीक आहे राजा, ठीक आहे. जय शिवराय. हो हो चालेल चालेल, जय शिवराय. साहेब आता एकदम क्लिअर आहे, पण थोडीशी पोटात आग होती.
नाही नाही आपण बोल
साहेब कसं आहे, हे कसे आहे?
यांना येतो नंतर गाडीत बरोबर.
काय करू सांगा?
हे अप्पा पकडो
हा घेतो.
गडबड करू नका, पेन देऊ द्या.
आपले दादा दादा
रोल करायचा करा भाऊ.
करून घ्यायची घे.
एक नंबर येतो येतो सर, येतो येतो.
रोल आहे सर, बोला.
आज
थांबा दोन मिनिट थांबा.
मुद्दाम करून आणि खास करून मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी स्वतः मुंबईमधनं या ठिकाणी आलेलो होतो. परंतु इथं आल्यानंतर देखील प्रकृतीची चौकशी झाल्यानंतर प्रकृती कशी आहे विचारल्यानंतर मनोजजींनी शासनानं काय केलं पाहिजे याच्यावर चर्चा आमच्याशी केली. पण मी स्वतः डॉक्टरांशी चर्चा केलेली आहे की आता प्रकृती त्यांची सुधारते आणि त्यांच्या प्रकृतीचा प्राधान्यक्रम देखील सरकारच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी सकारात्मक भूमिका घेऊन मनोजजींनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्याच्यावर आचारसंहितेमध्ये थोडं उशीर झाल्यामुळं पुन्हा एकदा युद्धपातळीवर आम्ही सगळ्यांनी मिळून काम सुरू केलेलं आहे.
हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतीमध्ये आताच त्यांचा आणि शंभूराज देसाईंची देखील चर्चा झाली. आम्हाला जर वेळ पडल्यास हैदराबादला देखील जावं लागलं तरी जाण्याची भूमिका आम्ही मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी, भुमरे साहेबांनी, शिरसाट साहेबांनी आम्ही घेतलेली आहे, जेणेकरून कोणावरच अन्याय होऊ नये आणि तो दाखला सोयीस्कररित्या मिळावा यासाठी आमचे प्रामाणिकपणाचे सरकार म्हणून प्रयत्न चालू आहेत. आल्यानंतर एक खरोखरच समाधानाची जी बाब आहे ती म्हणजे केलेल्या कामाचं कौतुक देखील सन्मान्य मनोजजींनी केलं आणि काही जबाबदारी देखील टाकलेली आहे. त्याच्यामध्ये गुन्हे मागे घ्यायचा विषय असेल किंवा काही मुलांचा नोकरीचा प्रश्न असेल तो देखील आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि प्रत्येक गोष्टीला कोणावरही अन्याय होणार नाही, सकारात्मक पुढे जाण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेऊ, हा देखील शब्द मी स्वतः मनोजजींना या ठिकाणी दिलेला आहे. या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या समित्यांच्या मुदतवाढी द्यायच्या आहेत त्या देखील देण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी कुठेही नकारात्मक भूमिका या संदर्भात घेतलेली नाही. आणि जी महत्वाची बाब इथं आल्यानंतर निदर्शनास आली ती म्हणजे विशेषतः स्वतः मनोजजींनी या ठिकाणी असं सांगितलं की कोणावरही आम्हाला अन्याय करायचा नाही, ओबीसीवर देखील आम्हाला अन्याय करायचा नाही, परंतु आम्हाला हक्काचा आम्हाला मिळवायचा आहे आणि त्याच्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा आणि तीच भूमिका सरकारची आहे. म्हणून पुन्हा एकदा या उपोषणाच्या बाबतीत मी देखील त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी उपोषणाला स्थगिती दिलेली आहे, सरकारला वेळ दिलेला आहे आणि मला खात्री आहे की सरकार त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये त्यांना इच्छित असलेलं काम नक्की करेल याची पूर्ण खात्री मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून मला या ठिकाणी नक्की आहे.
आतापर्यंत हे यांचं चौथं उपोषण होतं. तुम्ही तीन वेळा त्यांना आश्वासन दिले आणि आश्वासन पूर्ण झाले नाही म्हणून ते उपोषणाला बसले. आता चौथ्यांदा तुम्ही उपोषण सोडवलेलं आहे त्यांचं.
एक महत्वाची गोष्ट अशी आहे की काही लोकशाहीतले राजकीय टप्पे देखील आपण विचारात घेतले पाहिजेत. आचारसंहिता जर मनोजजींची मागणी मान्यच करायची नसती तर शिंदे समिती स्थापन झाली नसती, शिंदे समितीनं त्यांना अपेक्षित असलेलं काम केलं नसतं, परंतु त्यांच्याच मुखात ना झाले की शिंदे समितीनं देखील जास्तीत जास्त अजून नोंदणी ज्या आहेत त्या शोधून काढाव्यात, म्हणजे ती समिती शोधून काढते आणि न्याय देण्याचा प्रयत्न करते. कुठेही मला असं वाटतं की या उपोषणाकडे आम्ही वेगळ्या अर्थानं बघत नाही. जे उपोषण ते करतायत ते समाजाला न्याय देण्यासाठी करतायत आणि ते करत असताना बाकीच्या समाजावर अन्याय होऊ नये ही देखील त्यांची भूमिका आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आम्ही सकारात्मक बघतो. भविष्यामध्ये पुन्हा त्यांना उपोषण करावं लागणार नाही, आंदोलन करावं लागणार नाही, अशा पद्धतीची सरकारची भूमिका असेल.
दादा, त्या दिवशी शंभूराज देसाई असं म्हणाले आणि स्वतः फडणवीस पण असं म्हणाले होते की भुजबळांशी या संदर्भात चर्चा करू, ओबीसी नेत्यांबरोबर चर्चा करू आणि या सगळ्या गोष्टीला सहमती मिळवून घेऊ, अशा पद्धतीने ते बोलत होते. त्यांच्या संदर्भात काही बैठक झाली, बोलणं झालं काय?
नाही, या बाबतीमध्ये मला काही गोष्टी ज्या मंत्रिमंडळामध्ये चर्चा होतात ते जाहीरपणानं सांगायचं नाही, परंतु सरकारची भूमिका ही नक्की आहे की जी मनोजजींनी मागणी केलेली होती की निजामकालीन नोंदीला कुणबी प्रमाणपत्र दिली पाहिजे, त्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्याला शासन तयार आहे. त्याच्यासाठी ज्या समित्यांच्या मुदतवाढी आहेत त्या देखील द्यायला शासन तयार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझ्या कुठच्याही अशा वक्तव्यातनं मला ह्याच्यामध्ये अजून काही वेगळं निर्माण करायचं नाही. मला एक उद्दिष्ट म्हणून आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे आणि मनोजजींचं जे ध्येय आहे आणि उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करायचं.
दुसरं एक आहे की त्यांच्या सुरक्षेबाबत त्यांची सहकारी असलेल्या आजूबाजूची सगळ्यांना चिंता वाटते आहे, कारण निवडणुकांचे निकाल सोशल मीडियावर जे काही सध्या लिहिलं जाते वगैरे वगैरे, तर सुरक्षेबाबत काही त्यांचा विचार सरकार करणार आहे का वेगळा?
मनोजजींच्या सुरक्षेमध्ये जर कुठे अडचण निर्माण होत असेल तर त्यांना योग्य ती सुरक्षा पुरवण्याची जबाबदारी देखील सरकारची आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन, देवेंद्रजींची चर्चा करेन आणि जे सगळे रिपोर्ट्स आहेत ते बघून त्यांना आवश्यकता असेल तर ती सुरक्षा देण्याची भूमिका देखील सरकार घेईल.
साहेब, आमच्या सहकार्याची भूमिका आम्हाला झेड सिक्युरिटी द्या पाटलाला.
ते ते विचार विचार काय म्हणतात ते?
त्यांना मी सांगितलं ना, माझं.